रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत ज्ञानेश्वर माऊलींचा आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. अखंड हरी वाचेसी जरी सुकृताची राशी, तरीच हरिये मुखासी धन्य जन्मासी तो आला. देखता ज्याचे चरण यम जातसे शरण, ऐसे सुकृताचे वर्णन कवणे करावे तयाचे. तोची एक साधू देखा नित्य पुसावे त्या विवेका, तो काही न धरी शंका हरिनाम म्हणतसे. ज्ञानदेवी निजसूत्र तोची धन्य शुद्ध पवित्र, हरी वाचुनी त्याचे वक्र नेणे आणिक दुसरे. आता आपण या अभंगाचे निरूपण पाहूया, भावार्थ पाहूया. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? अखंड हरी वाचेसी जरी सुकृताची राशी, तरीच हरी ये मुखासी धन्य जन्मासी तो आला. म्हणजे जर आपल्याकडे अनंत जन्माच्या पुण्याईच्या राशी असतील तरच श्रीहरीचं नाव आपल्या मुखावाटे येईल, असंच उगाचच थोडी येईल. परमेश्वराचं नाव येण्यासाठी सुद्धा आपल्याकडे पुण्याईचं संचित असावं लागतं, पुण्याईचा साठा असावा लागतो, पुण्याचा आपल्याकडे पुरवठा असावा लागतो. आणि अशा पद्धतीने जो नामस्मरण करतो त्या पुरुषाचा जन्म देखील धन्य होत असतो. पुढच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, देखता ज्याचे चरण यम जातसे शरण, ऐसे सुकृताचे वर्णन कवणे करावे तयाचे. म्हणजे परमेश्वराची भक्ती करणाऱ्या, मुखावाटे श्रीहरीचं नाम घेणाऱ्या, सतत पांडुरंगाचं विठ्ठलाचं नामस्मरण करणाऱ्या व्यक्तीच्या चरणाचं दर्शन जरी झालं तरी त्याला साक्षात यम सुद्धा त्याला लोटांगण घालतो. अशा हरिभक्ताच्या पूर्वजन्मार्जित सत्कर्माचं एवढं मोठं फळ आहे आणि खरोखर ते धन्य आहे. पुढच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? तोची एक साधू देखा नित्य पुसावे त्या विवेका, तो काही न धरी शंका हरिनाम म्हणत असे. म्हणजे असा हरिभक्त आपण कसा ओळखायचा? असा हरिभक्त, असा पांडुरंग भक्त, असा परमेश्वराचा परब्रह्माचा भक्त जो आत्मज्ञानाने संपन्न असतो आणि नुसताच आत्मज्ञानाने संपन्न नाही तर मनातून हृदयातून साधू असतो. साधू म्हणजे उत्तम, सहृदयी तो साधू, साधू असतो, चांगला असतो. त्यांच्याकडून भक्तीचा मार्ग शिकून घ्यावा, पांडुरंगाचं नामस्मरण अखंड पद्धतीने कसं करावं, साधना कशी करावी हे शिकून घ्यावं. आणि असं करताना ते हरिनाम स्मरण करणारे संत आहेत किंवा नाहीत किंवा त्यांच्या ज्ञानाची शंका आपण मनात धरू नये, त्यांची उगाचच परीक्षा बघत बसू नये. त्यांच्यावरती विश्वास ठेवून परमेश्वराच्या मार्गाला लागावं, अखंड हरिनाम करावं, ज्ञानाने समृद्ध व्हावं आणि परमेश्वर चरणी लीन व्हावं असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. अभंगाच्या शेवटच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत, ज्ञानदेवी निजसूत्र तोची धन्य शुद्ध पवित्र, हरी वाचून त्याचे वक्र नेणे आणिक दुसरे.
म्हणजे आपण अशा हरिभक्तांवरती एकतर शंका धरली नाही पाहिजे, त्यांच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे. ते सांगत असलेल्या हरिनामाचा, परमार्थाचा, मोक्षप्राप्तीचा, विठ्ठलाच्या पांडुरंगाच्या भक्तीचा मार्ग आपण निवडला पाहिजे आणि परमेश्वराशी, पांडुरंगाच्या चरणाशी आपण लीन झालं पाहिजे, असं संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला सांगतायत. म्हणजे आपल्याला हरिनामाचा मार्ग दाखवणारे, अखंड भक्तीचा मार्ग दाखवणारे जे लोक असतात त्यांना आपण पवित्र मानून त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण परमेश्वराची भक्ती सुरू केली पाहिजे. संत ज्ञानेश्वर माऊली इथं काय म्हणतात की ज्ञानदेवी निजसूत्र, म्हणजे हे सूत्र, ही व्याख्या, हे प्रमेय जाणून घ्या की तोची धन्य शुद्ध पवित्र, म्हणजे जो कोणी हरिभक्त आपल्याला परमेश्वराच्या मार्गाला लावतोय, चांगल्या वाटेला लावतोय, वाईट गोष्टी सोडायला सांगतोय, त्या माणसाला आपण मानलं पाहिजे, त्याचे बोलणे आपण ऐकले पाहिजे. यासाठीच थोरा मोठ्यांचे, आईवडिलांचे आणि संत सज्जनांच्या गोष्टी आपण ऐकल्या पाहिजे असे आपल्याला घरातून नेहमी सांगितले जाते, ते याच्या करतात. कारण की संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात, हरी वाचूनी त्याचे वक्र नेणे आणि दुसरे. त्या व्यक्तीला काय देणं घेणं आहे, तुमच्यापासून काही रुपया घ्यायचा नाही, तुमच्याकडून कसला लोभ घ्यायचा नाही. संत मंडळी लाभावीन आणि लोभावीन प्रीती करीत असतात, तुम्हाला चांगल्या मार्गावरती नेण्यासाठी प्रीती करीत असतात. त्यामुळे हरी वाचूनी त्याचे वक्र म्हणजे हरीच्या भक्ती मार्गामध्ये तुम्हाला आणण्याव्यतिरिक्त त्याचा कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नसतो. त्यामुळे अशा संत मंडळीकडून आपण भक्ती मार्ग शिकून घ्यावा, परमेश्वराच्या भक्तीमध्ये आपण रममाण होऊन जावं. पांडुरंगाचं, विठ्ठलाचं, महादेवाचं, आपल्या इष्टदेवतेचं, कुलदेवतेचं आपण नेहमी अखंड हरिनाम नामस्मरण करत राहावं, त्यांच्या साधनेमध्ये लीन व्हावं, असं संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला सांगतायत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.